आम्ही बंडखोरी करणार, सरळ सांगत आहोत, बंडखोरी करणार.
घटना प्रत्येक पक्षामध्ये होत असतात.
Raj Thackeray म्हणजे दरारा, Raj Thackeray म्हणजे कार्यकर्त्यांना धाक, Raj Thackeray म्हणजे आक्रमक नेता. Raj Thackeray जिथं जातात तिथं कार्यकर्ते त्यांच्यासाठी जीव टाकतात. Raj Thackeray यांचा शब्द त्यांचा कार्यकर्ता कधीच खाली पडू देत नाही. अत्यंत शिस्तप्रिय आणि करारी नेता अशी Raj Thackeray यांची ओळख. पण chandrapur ला Raj Thackeray यांच्या कार्यकर्ता मेळाव्यात मोठ्या बेशिस्तीचं प्रदर्शन घडलं आणि Raj Thackeray यांची कार्यक्रमातनं पाठ फिरली आणि त्यांच्या पाठीमागे मोठा राडा झाला. मनसे आणि राडा हे खरं तर समीकरण आहे, पण इतर वेळेला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या, राडा घालणाऱ्या मनसैनिकांनी राजसाहेबांच्या कार्यक्रमातच राडा घातला. पण हा राडा कोणी केला आणि याला कारण काय होते? तर विषय होता राजुरा विधानसभेचा. chandrapur विधानसभा मतदारसंघातनं मनदीप रोडे आणि राजुरा विधानसभा मतदारसंघातनं सचिन भोयर यांची उमेदवारी Raj Thackeray यांनी जाहीर करून ते ND हॉटेलमधनं निघून गेले. पण सचिन भोयर यांना जाहीर केलेली उमेदवारी तिथल्याच काही मनसैनिकांच्या पचनी पडली नाही. अंतर्गत गटबाजी उफाळून आली आणि त्याचं पर्यवसन झालं राड्यामध्ये. त्यामुळे भोयर यांना उमेदवारी जाहीर होताच राजुरा येथील बोरकर गट नाराज झाला आणि चांगलाच राडा झाला. Raj Thackeray यांचा मराठवाडा दौरा गाजला होता तो त्यांच्या गाडीवर फेकण्यात आलेल्या सुपाऱ्यांमुळे. तर आता Raj Thackeray यांचा विदर्भ दौरा गाजतोय तो त्यांच्याच कार्यक्रमात त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलेल्या राड्यामुळे.
ज्या पक्षाला आज 2009 पासून प्रकाश बोरकरनी या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये त्याला खऱ्या अर्थाने वाढवलं. 10 ते 15 वर्षापासून नांदा ग्रामपंचायतीवर काही का असेना सत्ता आहे आणि आम्ही 2011-12 मध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा लढली आणि राजुरा कोरपना जीवतीमध्ये सर्वात जास्त शाखा या प्रकाश बोरकरनी उभ्या केल्या, परंतु त्यांना न राजुरा विधानसभा क्षेत्राची सीट न देता साहेबांनी जे 10 ते 12 दिवसापासून आलेला सचिन भोयर, जे chandrapur चा रहिवासी, त्याला सीट देऊन साहेबांनी बहुत मोठी गलती केली. हे याला महाराष्ट्र निर्माण सेना कधी माफ करणार नाही, आमचे पदाधिकारी सुद्धा माफ करणार नाही.
अशा घटना प्रत्येक पक्षामध्ये होत असतात. तर या गोष्टीकडे लक्ष न देता उमेदवारी जाहीर झाली आणि ती राजुरा विधानसभा सर कशी करायची, जिंकायची कशी, त्या विधानसभेतले शेतकरी, कामगार, जे दुर्लक्षित घटक आहेत त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे, ते काम आम्ही चांगल्या क्रमाने करणार आहे.
Surabhi Shirpurkar, Nagpur, Lokmat.com.
पक्षांतर्गत साहेबांनी त्यांची हकालपट्टी घोषित केली आहे, त्याचं पत्र लगेच उद्याला किंवा आज मिळून जाते.